अशी केस नका म्हणजे घेता येऊ शकतो. चांगले दिसते. पार्टी बघा नाही म्हणली चांगली दिसते.
चालू.
नमस्कार. आज आपण जे उद्या आम्ही जे एक पुणे शहरामध्ये शिबिर आयोजित केलं आहे. मागच्या वर्षी तुम्हाला आठवत असेल, मागच्या वर्षीसुद्धा आपण याच ठिकाणी एक पुणे शहरातील सर्वात मोठे मूळव्याध ऑपरेशन शिबिर आपण इथं राबवलं होतं. एका दिवसामध्ये 350 ऑपरेशन करण्याचा आपण एक मानस ठेवला होता आणि तो आपण विक्रम पण पूर्ण केला होता. पुन्हा एकदा यावेळेस ह्याच विषयातनं maharashtra navnirman sena Katraj आणि पुणे शहरातील कसबा विधानसभा, नगाव शहरी विधानसभा आणि छत्रपती शिवाजीनगर विधानसभा आणि पर्वती विधानसभा या चार विधानसभा मतदारसंघातील काही कार्यकर्त्यांनी माझ्याकडं इच्छा व्यक्त केली होती की आम्हाला काहीतरी प्रोग्राम द्या आणि त्याच भावनेतून आम्ही हा एक शिबिर की खऱ्या अर्थानं कोरोनाच्या कालावधीनंतरनं लोकांना प्रचंड मोठ्या प्रमाणात आर्थिक फटके बसले आणि मेडिकलच्या विषयामध्ये लोकांचं असं होतं की लोकांना ज्यावेळेस त्यांच्याकडं मेडिकलची अडचण होते, घरामध्ये माणूस आजारी पडतो आणि बऱ्याचदा हा आजार असा आहे की ज्या आजारावरती आपण काम करतो, विशेषतः हा आजार असा आहे की ह्या आजारामध्ये लोक लाज वाटते लोकांना, लोक हा आजार बऱ्याचदा सांगत नाही आणि सांगत नसल्यामुळं पुढं हा आजार फार मोठ्या प्रमाणात बळवतो आणि त्याच्यामधून कॅन्सर सदृश्य परिस्थिती निर्माण होते. पैशाचा प्रॉब्लेम असतो, लोकांकडे आर्थिक विषय नसतात. एक ऑपरेशन करायचं म्हणलं तर 40-50 हजार रुपये ऑपरेशनला खर्च होतो. मग याच भावनेतून डॉक्टर तुपेरे हे आम्हाला मागील वर्षापासून संपर्क करतात, कॉन्टॅक्ट करतात. अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य त्यांच्या संपूर्ण टीमचं आम्हाला होतं. यावेळेसुद्धा डॉक्टरांनी आमच्याकडं तशी भावना व्यक्त केली की जर तुम्ही एवढं चांगलं काम या पुणे शहरामध्ये करताय तर आम्हाला तुम्हाला हातभार लावायचा आहे. आणि मग त्यांनी मला या शिबिराचा संपूर्ण विषय सांगितला आणि यावर्षीसुद्धा आम्ही परत एकदा मग त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा उद्याचं जे शिबिर आहे हे नॉर्मली आपण कसबा विधानसभा मतदारसंघामधील नागरिकांसाठी केलं होतं. शिवाय पुणे शहरातील जे नागरिक आहेत ज्यांनी नोंदणी केलेली आहे किंवा नोंदणी केलेली नसेल त्यांनासुद्धा माझी विनंती आहे की त्यांनी इथं जर आपण कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपण राहत असताल तर मला वाटतं की त्या ठिकाणी आमचे गणेश भोकरे म्हणून विभागाध्यक्ष आहेत, जे की अतिशय चांगल्या पद्धतीने कसबा विधानसभा मतदारसंघात काम करतात. तर जर तुम्हाला इकडं गणेश भोकरेंकडं जर संपर्क करायचा असेल, कसबा विधानसभेमध्ये जर तुम्ही राहत असाल तर जर तुम्ही कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये राहत असाल तर तुम्ही आमचे कसबा विधानसभा मतदारसंघाचे विभागाध्यक्ष गणेश भोकरे 9764121010, मी परत एकदा नंबर सांगतो, 9764121010, गणेश भोकरे यांच्याशी तुम्ही आत्तासुद्धा संपर्क करू शकता आणि उद्या सकाळी तुम्ही या ठिकाणी ऑपरेशनसाठी येऊ शकता. शिवाय आमच्या छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे विभागाध्यक्ष आहेत विनायक कोतकर. जर आपण छत्रपती शिवाजी महाराज मतदारसंघामध्ये राहत असाल तर विनायक कोतकर यांना आपण संपर्क करावा. विनय कोतकरांचा नंबर 9922707172. विनय कोतकर विभागाध्यक्ष छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघ यांना जर संपर्क करायचा असेल, तुम्ही त्यांच्या भागामध्ये जर राहत असाल तर तुम्ही विनय कोतकरांना आत्ताच्या आत्ता कॉन्टॅक्ट करू शकता. 9922707172 हा विनय कोतकरांचा नंबर आहे, तुम्ही विनय कोतकरांना संपर्क करू शकता. त्यानंतर जर तुम्ही वडगाव शेरी परिसरामध्ये राहत असाल तर वडगाव शेरी परिसरामध्ये आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभागाध्यक्ष सुनील कदम यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी नोंदणी चालू आहे. शिवाय वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे विभाग उपाध्यक्ष मनोज ठोकळ हे सुद्धा त्या ठिकाणी नोंदणी करतात. मनोज ठोकळ यांच्याकडे सुद्धा तुम्ही नोंदणी करू शकता. 9766736528 मनोज ठोकळ उपविभागाध्यक्ष वडगाव शेरी विधानसभा 9766736528. जर आपण पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये राहत असाल तर आपण ऋषभ सिंघवी 9922579996 यांना आपण संपर्क करू शकता. आमचा एक याच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक टार्गेट आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये पुणे शहरामध्ये कोणीही नागरिक अशा पद्धतीने त्याला त्रास होत असेल तर त्यांनी आमच्या संग संपर्क करा. हे शिबिर आज उद्या सकाळी 7 वाजता या जागेवरती चालू होणार आहे. आमची डॉक्टरांची टीम आता कात्रजमध्ये दाखल झालेली आहे. उद्या सकाळी हे ऑपरेशन 7-7:30 वाजता चालू होतील. शिवाय पहिल्यांदा इथं आल्यानंतर ना तुम्ही इकडं तुमच्या तपासण्या होतील. आम्ही त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी सांगितल्या की तपासण्या आणि मेडिकल जो काही तुम्हाला गोळ्या औषधं लागणार आहेत ते सुद्धा मेडिकल इनबिल्टच हॉस्पिटलमध्ये आहे. आणि तपासण्यांचा जो काही खर्च असेल तो सगळा 650 रुपये हा तपासण्यांचा खर्च आहे की त्या ठिकाणी तुमचा रक्त, लघवी या सगळ्या गोष्टी तपासाव्या लागतात. त्याचा 650 रुपयाचा खर्च जो आहे तो याच ठिकाणी इनबिल्ट इकडे लायब्ररीसुद्धा आपण लावलेली आहे. त्या लायब्ररीमध्ये लॅबोरेटरीसुद्धा इथं आहे. त्या लॅबोरेटरीमध्ये हा सगळा खर्च होईल. तिकडची लोकं तुमच्या इथल्या इथं लगेच चेकिंग होऊन तुम्हाला लगेच तुम्ही ऑपरेशनसाठी तुमची व्यवस्थित आहात का हे लगेच सांगितलं जाईल. लगेच ऑपरेशन तुम्हाला इथं घेतलं जाईल. दिवसभर हे ऑपरेशन इकडं उद्याचा दिवस चालणार आहे. त्याच्यानंतरनं पुढचा रविवार किती तारीख किती? 24 तारीख, 24 जानेवारी, 24 डिसेंबर, 24 डिसेंबरला सुद्धा याच ठिकाणी पुन्हा एकदा रविवारी हे शिबिर चालणार आहे. ते विशेषतः त्या शिबिरामध्ये छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामधील नागरिकांना इकडे प्रेफरन्स दिला जाणार आहे. त्या नागरिकांनी आजसुद्धा विनायक कोतकर यांच्याकडे संपर्क करावा. त्याच्यानंतरनं 31 तारखेला रविवार आहे, परंतु आपण 30 तारखेला शनिवारी 31 डिसेंबर असल्यामुळे 31 डिसेंबरला न घेता शनिवारी 30 डिसेंबरला पुन्हा एकदा परत हे शिबिर वडगाव शेरी आणि पर्वती या परिसरामधील नागरिकांसाठी आपण हे शिबिर इथं 30 तारखेला पण अरेंज केले. लागोपाठ 3 आठवडे हे शिबिर इकडे चालणार आहे. त्याच्यानंतर दर आठवड्याला हा रिव्ह्यू परत होणार आहे. म्हणजे ज्या माणसाला इकडे ऑपरेशन त्याचं होईल तो पुढच्या रविवारी इकडे रिव्ह्यूसाठी येणार आहे आणि बाकीचे लोक इकडे ऑपरेशनसाठी येतील. खालच्या भागामध्ये जिकडे पार्किंग आहे त्या पार्किंगमध्ये बाकीची सगळी व्यवस्था, थांबण्याची, आराम करण्याची ही सगळी व्यवस्था, चेकिंगची सगळी खालच्या बाजूला केलेली आहे. त्यामुळं आपल्याला सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त नागरिकांनी की जो की पुणे शहरामध्ये जो नागरिक राहतो त्या पुणे शहरातल्या नागरिकांनी या शिबिराचा संपर्क करा. जर आपल्याला आपण कात्रज परिसरामध्ये राहत असाल, कात्रज परिसरामध्ये जर आपण आत्ता राहत असाल तर कात्रज परिसरामधील सुद्धा कात्रज, धनकवडी, बालाजीनगर या भागामध्ये सुद्धा लोक जर याच्यामध्ये असतील तर त्या लोकांनी सुद्धा आमचे पर्यावरण शहराध्यक्ष नितीन जगताप यांच्याशी आपण संपर्क करावा आणि आपलं बुकिंग आजच्या आज करावं. 9822412534, 9822412534 हा नितीन जगताप यांचा नंबर आहे. आपण या भागातले नागरिक नितीन जगताप यांना लगेच संपर्क करू शकता. या ठिकाणी तुम्हाला फॉर्म उपलब्ध होतील. तुम्ही फॉर्म भरून उद्या सकाळीच लगेच तुम्हाला इकडं ऑपरेशनसाठी घेण्यात येईल. आपले कुणी जवळपासचे पुणे शहरात राहणारे नातेवाईक असतील तर त्याच्यामध्ये आम्ही सांगितलेलं आहे की आपल्याला कागदपत्र काय काय सांगितलं, आपलं आधार कार्ड आपण येताना घेऊन यायचं, आधार कार्डची झेरॉक्स एक असली पाहिजे आपला.
उपाशी
शिवाय आपण इथे येताना महत्त्वाचा विषय की आपल्याला इकडे ॲनेस्थेशिया म्हणजे आपल्याला इकडे भूल दिली जाणार आहे, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये जो पेशंट असेल पेशंटनी इथं काहीही न खाता सकाळी इकडे यायचं आहे. त्यामुळं तुम्हाला लगेच इकडं भूल दिली जाणार आहे. भूल दिली झाल्यानंतरनं मग तुम्हाला इकडं ऑपरेशनला घेतलं जाईल. तेव्हा आपण सकाळी जे पेशंट असतील ते पेशंटनी कोणत्याही परिस्थितीमध्ये काही खाऊन येऊ नये ही माझी एक विनंती राहील. आपण आपापल्या भागामध्ये जिथे जिथं राहता पुण्यामध्ये त्या नागरिकांनी आपल्या जवळ आमचे जे काही कार्यकर्ते आहेत त्याच्यामध्ये गणेश भोकरे असतील, विनायक कोतकर असतील, मनोज ठोकळ असतील, ऋषभ सिंघवी असेल, नितीन जगताप असेल, आमच्या बाकीचे इतर जे कार्यकर्ते आहेत मंगेश रासकर वगैरे यांनासुद्धा आपण संपर्क करू शकता आणि या शिबिराचा आपण लाभ घेऊ शकता. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. उद्या सकाळी आम्ही इथून परत एकदा लोक
शिबिराचं वैशिष्ट्य जास्त पथ्य पाळायची आवश्यकता नाही आणि लेझर ट्रीटमेंट ही अद्ययावत असेल.
मला वाटतं थोडक्यामध्ये या शिबिराच्या बाबतीमध्ये नितीन जगताप माहिती सांगते.
नमस्कार. या शिबिराची वैशिष्ट्ये अशी आहेत की या शिबिरामध्ये ज्यांचं ट्रीटमेंट होईल, शस्त्रक्रिया होतील, ही शस्त्रक्रिया संपूर्णपणे लेझर ट्रीटमेंट पद्धतीची असणार आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला फार पथ्य पाळण्याची आवश्यकता नसणार आहे, त्यामुळं तुम्हाला पथ्य पाळून हे ऑपरेशन करावं लागेल असंही नाही आहे. आणि जे ट्रीटमेंट होईल, जे शस्त्रक्रिया होतील ते अतिशय अद्ययावत आणि लेझर पद्धतीने होतील, त्यामुळे तुम्हाला त्यामध्ये कुठलाही धोका नसेल. धन्यवाद.
आपण इथं पाहू शकता आमची सगळी तयारी पूर्ण झाली. आम्ही पूर्णपणे हॉस्पिटलचं सगळं इकडं सेटअप लावलेलं आहे. अगदी अगदी आमच्याकडं ऑक्सिजनची सुद्धा आवश्यकता लागली ते इथे शेजारीच माझं ह्याच भिंतीच्या पलीकडच्या बाजूला इथं माझं अद्ययावत असं जीवनधारा हॉस्पिटल आहे आणि या जीवनधारा हॉस्पिटलमध्ये आमचं अद्ययावत असं OT पण आहे. आम्ही हे वास्तविक आता सगळ्या मतदारसंघामध्ये मला हे घ्यायचं होतं, मग त्याच्यामध्ये शिवाजीनगर, छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघ असेल, कसबा असेल, पर्वती असेल, वडगाव शेरी असेल किंवा इतर सगळे मतदारसंघ असतील, या सगळ्याच मतदारसंघामध्ये मला हे घ्यायचं होतं. परंतु डॉक्टरांनी त्याच्यामध्ये एक प्रिकॉशन घ्यायला लावली की बऱ्याचदा कधीकधी असं होतं, म्हणजे डेफिनेटली होत नाही, परंतु कदाचित एखादा शंभरात एखादा विषय होऊ शकतो की पेशंटला अर्जंटली जर ICUची गरज लागली तर आम्ही जर इतर ठिकाणी हे शिबिर काही नॉर्मल शिबिर नाही आहे, याच्यामध्ये भूल देऊन तुम्हाला ऑपरेशन केलं जातं लेझरच्या माध्यमातून. त्यामुळं इकडं जर समजा अचानकपणे काय आवश्यकता लागली तर ह्या भिंतीच्या पलीकडच्याच बाजूला आमचं जीवनधारा हॉस्पिटल असल्यामुळं या ठिकाणी अद्ययावत असं ऑपरेशन थिएटरसुद्धा आहे, त्यामुळे ह्याची तर साथ त्याला मिळू शकते. शिवाय इथं इनबिल्ट मेडिकल आहे आणि मेडिकलमधनं सुद्धा तुम्हाला इकडं मदत मिळू शकते. त्यामुळं मी ह्या सगळ्या गोष्टी इथं जागेवरती करतोय. बुकिंग मात्र इतर मतदारसंघामध्ये होतं, परंतु ऑपरेशनसाठी आम्ही सगळ्या लोकांना याच ठिकाणी आणणार आहे. वेगळं महिलांसाठी इथून पलीकडच्या भागामध्ये आम्ही इथं पडदा मारणार आहे असा, याच्यामध्ये महिला असतील, महिलांचं जे ऑपरेशन होतात हे इथून पलीकडच्या भागामध्ये होतात.
इथून पलीकडच्या बाजूला लेडीज असतात, इकडे जेंट्स असतात. त्याच्यामध्ये मध्ये अशा प्रकारचा पडदा असतो. आणि माझी परत एकदा जे पेशंटनी नोंदणी केली त्यांना आज संध्याकाळी फोन येतील आमच्या कार्यकर्त्यांचे, आणि त्या कार्यकर्त्यांचे फोन आल्यानंतर उद्या सकाळी 6 नंतर ज्या पेशंटला ऑपरेशन करायचं आहे, ज्या पेशंटला आमच्याकडनं फोन आला आहे त्या पेशंटनी कृपया आत्तापर्यंत आमच्याकडे 100+ नोंदणी झालेली आहे, त्यामुळे उद्याचे 100 ऑपरेशन्स आहेत. उद्या ज्यांना ज्यांना फोन येणार आहे त्यांनी समजून चालायचं की त्या 100मध्ये मी आहे म्हणून. त्यामुळे तुम्ही उद्याच्या सकाळी ज्यांना फोन येईल आमच्या कार्यकर्त्यांचा त्यांनी सकाळी 6 नंतरनं कोणत्याही परिस्थितीमध्ये काही खाऊ नये, न खाता या ठिकाणी यावं, कारण त्यांना ॲनेस्थेशिया द्यायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.
हॅलो.
त्यांची नोंद उद्या सकाळी 6 नंतर काय खाऊ नये.
ओके, तर ताण आहे.
सेट झाला.